नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. यंदा मकर संक्रांती पंधरा जानेवारीला होणार साजरा. तापमानाचा पारा घसरल्याने राज्यात वाढणार थंडीचा कडाका. देशात ethanol चे तीनशे पंप होणार, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. येत्या सहा वर्षात कृषी क्षेत्र करणार विक्रम, दोन हजार तीस पर्यंत कृषी निर्यात शंभर शंभर अब्ज डॉलर्सवर. महाराष्ट्र सरकारच्या लेक लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वाटप. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. भारत हा कृषी प्रधान देश आहे. इथे अनेक सण हे शेतीशी निगडीत आहे. तसंच मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या शेतीच्या दृष्टिकोनातून या सणाला अत्यंत महत्त्व आहे. मकर संक्रांती हे दीर्घ सूर्यप्रकाशाने भरलेल्या दिवसांचे आगमन दर्शवते आणि जे पिकांसाठी देखील आवश्यक असते. महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा सण हिवाळा संपल्याची आणि कापणीच्या हंगामाची सुरुवात झाल्याचं दर्शवतो. तर यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला होईल याबाबतीत अनेक लोकांच्या मनात संभ्रम आहे. तर ज्योतिषी आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण हा यावर्षी पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. यंदा पंधरा जानेवारीला का होणार आहे मकर संक्रांत तेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. ज्योतिषी आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून सकाळी पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटं वाजता मकर राशीत प्रवेश करेल आणि तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा हा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. या प्रसंगी शुभ मुहूर्त तेही सांगते. मकर संक्रांतीचे शुभ मुहूर्त काय आहेत तर सूर्याचा मकर राशीत प्रवेश पंधरा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते संध्याकाळी नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. राज्यातील मागील काही दिवस अनेक भागात थोड्या प्रमाणात पाऊस आणि ढगाळ वातावरण होते, परंतु पावसाचे सावट दूर होताच किमान तापमानात घट होऊ लागली. राज्यात आता पारा तापमानाचा पारा पुन्हा एकोणीस अंशाच्या खाली घसरलाय. तापमानात घट होत पारा दोन ते तीन अंशांनी घसरण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात किमान तापमान घसरल्याने थंडीचा कडाका पुन्हा वाढलाय. राज्यात बहुतांश भागात किमान तापमान चौदा ते चोवीस अंशाच्या दरम्यान आहे. राज्यात किमान तापमानात हळूहळू घट होत थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने व्ही एस आय आयोजित केलेल्या जागतिक साखर उद्योगातील शाश्वतता, आव्हाने आणि संधी या विषयावर आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये गडकरी यांच्या तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचे उद्घाटनही करण्यात गडकरी यांच्या हस्ते तीन दिवसीय प्रदर्शनाचे उद्घाटनही करण्यात आले. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, केंद्र सरकारने ethanol निर्मितीवर घातलेल्या निर्बंधामुळे साखर कारखाने अडचणीत आले आहेत. याची जाणीव केंद्र सरकारला आहे, परंतु देशाच्या साखर उत्पादनात काहीशी तूट येण्याची शक्यता असल्यामुळे हे निर्बंध घालण्यात आले. पण हे निर्बंध तात्पुरते आहे, लवकरच निर्बंधामधून दिलासा देण्यात येईल असे स्पष्ट संकेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. केंद्र सरकारने ethanol उत्पादन धोरणानुसार देशात फक्त ethanol चे तीनशे पंप सुरू करण्यात परवानगी दिली आहे. त्यामुळे आता देशभरातील साखर कारखान्यांनी पेट्रोल, डिझेल पंपाच्या बरोबरीने ethanol पंप सुरू करता येतील. आसाममध्ये बांबूपासून ethanol निर्मितीचा प्रयोग यशस्वी झाला असून उत्पादित झालेले ethanol बांगलादेशला निर्यात केले जात आहे. लवकरच देशातील रस्त्यावरून पूर्णपणे ethanol आणि हरित हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या धावतील असेही नितीन गडकरी म्हणाले. सध्या भारतातील कृषी निर्यात क्षेत्र अत्यंत वेगाने वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या देशात कृषी निर्यातीने अंदाजे पन्नास अब्ज डॉलरचा आकडा पार केलाय. आता दोन हजार तीस पर्यंत देशातून कृषी निर्यात दुप्पट होईल आणि ती शंभर अब्ज डॉलरचा टप्पा देखील ओलांडेल अशी आशा सरकारने व्यक्त केली आहे. दक्षिण आशियातील सर्वात मोठ्या food and beverage show Inds Food दोन हजार चोवीस मध्ये सुनील बर्थवाल यांनी हजेरी लावली होती. त्यावेळी बोलताना ते काही मुद्द्यांवर बोलले, तर ते म्हणाले, तर देशातून कृषी उत्पादने आणि सेवांची निर्यात वेगाने वाढते. सध्या कृषी निर्यातीने पन्नास अब्ज डॉलरचा आकडा पण पार केला आहे. येत्या दोन हजार तीस पर्यंत हा आकडा दुप्पट होईल, म्हणजेच शंभर अब्ज डॉलर्स पुढे नेण्याचा प्रयत्न आहे. दोन हजार तीस पर्यंत देशातून वस्तू आणि सेवांच्या निर्यातीचे लक्ष्य दोन ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्याचे आमचे उद्दिष्ट आहे आणि हे लक्ष्य साध्य करण्यासाठी कृषी निर्यात महत्त्वाची भूमिका बजावेल असं देखील केंद्रीय वाणिज्य सचिव सुनील बर्थवाल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. नाशिक येथे आयोजित केलेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी लाभार्थी कुटुंबियांना प्रातिनिधिक स्वरूपात योजनेतील लाभाच्या पहिल्या हप्त्याचे धनादेश प्रदान करण्यात आले. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि अजित पवार आदी तिथे उपस्थित होते. या योजनेत मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये आणि लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एक लाख एक हजार रुपयांची रक्कम मुलींना देण्यात येणार आहे. तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.